तर नमस्कार मित्रमंडळी, तुमचं माझ्या एका पुन्हा नवीन ब्लॉगवरती स्वागत आहे. आज जातोय गिरगावला ganpati बघायला. सर्वे तुम्हाला पण दाखवतो. ही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल, ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर समोर मरीन ड्राईव्हसारखं केलं आहे, आपल्याला जायचं थोडा पुढे, पब्लिक आला आहे, इकडनं चालतोय. तर आता जस्ट पोचलेलो आहे गिरगावला, दाखवतो पुढे ganpati आहेत मोठे मोठे, पण तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्ही बघू शकता ganpati दिसत आहेत पाठच्या साईडच्या, पुढं पण दाखवतो तुम्हाला. आणि इकडे अशी रात्री आलेली मंडळी आडवी पडले. तर मित्रांनो खूप चांगलं वाटतंय, तुम्ही पण येऊन बघा. ganpati निघतात एक एक, रात्रीपासनं फुल भरलाय, खूप गर्दी आहे इकडे. आणि समोर बोट दिसते, ही लालबागच्या राजासाठी आहे बनवलेली आहे. हा उमरखाडी चा राजा. इकडे अशी गर्दी आहे, त्या साईडला जायचं आहे, तसं फिरून जा, अर्धे शॉर्टकट मारतायत. हे बघा सर्व ganpati, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त ganpati इकडेच आहेत, तुम्ही बघू शकता, दिसतात. खूप गर्दी आहे. पुढे पाणी आहे.
इथे तुम्ही ganpati बघू शकता. पहिला ganpati बाजूबाजूलाच आहे तिकडे या साईडला. हा दुसरा, तिसरा, चौथा ganpati. आणि तो बघा परेल चा विघ्नहर्ता. तर इकडे खूप ganpati आहे. आणि हा बघा तो ganpati परेलचा. तरी बघा मूर्ती खूप मोठी आहे, उंच आहे. आणि हा इथेच खाली आपला ह्या वर्षी सर्वात उंच मूर्ती. तर हे खाली पाण्यात दिसतात ganpati, ते काल विसर्जन केलेले आहेत रात्री येऊन आणि आता आले सर्व. तर अशा इथे अजून मूर्त्या आहेत, खूप मूर्त्या आहेत, वरती पण आहेत, इकडे पण आहेत आणि तिला आता घेऊन जात आहेत. आणि पण मूर्ती बघू शकताय. ही जी मूर्ती आहे ना ही 40 फुटाची आहे, खेतवाडीची आहे, सर्वात मोठी मूर्ती असं बोलतायत. तर बघायला पण खूप मस्त आहे, सर्वच ganpati मस्त आहे तसे बघायला, आणि अशी जरा भक्कम वाटते. हा ganpati आलेत, ganpati बाप्पा आपले जात आहेत आज, थोडं दुःख वाटतंय. इथे उमरखाडीचा राजा जातोय, विसर्जन होते आता. वा चिंतामणी. जर हा ganpati दिसतोय तो लालबागचा राजा आहे, तो पण आलाय. लालबागचा राजा.
तर ganpati इकडनं येत आहेत. समोर 4 ganpati आहेत.
कृपया स्पीकर बंद करा, स्पीकर बंद करा,
तर फायनली आजचा ब्लॉग संपलेला आहे. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगवरती. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला like करा आणि चॅनलला subscribe करा.